सांगलीमध्ये संभाजी युथ फाउंडेशनच्या वतीने स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी तृतीयपंथीयांच्या हस्ते ध्वजारोहण करून समाजात एक आदर्श स्थान मिळवून दिले. संभाजी फाउंडेशनच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यामध्ये वृक्षारोपण, त्याचबरोबर गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, तसेच आज स्वातंत्र्य दिनानिमित्त तृतीयपंथी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून अनोखा उपक्रम साजरा करण्यात आला. तसेच वाढदिवसाच्या शुभेच्छा पत्रकचे अनावरण करण्यात आले. यावेळी तृतीयपंथीयांचे बोलताना म्हणाले, आजपर्यंत समाजामध्ये असा सन्मान मिळालेला नव्हता, ते आज संभाजी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून मिळाला आहे. यापुढे सुद्धा असेच तृतीयपंथी यांना सन्मान द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी राजेंद्र मुळीक, शहनशाह मकानदार, अशोक मासाळे, श्रीकांत बनकर, दिलीप मुळीक, अध्यक्ष गजानन कोळी, प्रवीण मुळीक, सुजित लिगाडे, संकेत पटेल, जिग्नेश पटेल, शिवराज पाटील, कृणाल मुळीक, सौरभ बंडगर, राहुल बानकर, राजेश पवार उपस्थित होते.
रोल.
सांगली संभाजी युथ फाउंडेशनच्या वतीने आज नवीन एक आदर्श घेतलेला आहे. त्या तृतीय पंथाच्या हस्ते झेंडावंदन घेतलेलं आहे. तसंच आमच्या पतसंस्थेचे चेअरमन राजू मुळीक व तसेच संचालक मंडळ या टिंबर असोसिएशन या संभाजी युवक मंडळ यांच्या वतीने सगळ्यांनी घेतलेला आहे आणि त्याबद्दल आणि त्यांना चांगला मान दिला. हे संभाजी पहिल्यांदा असेल असं मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी बघितलं असेल की असा हा उपक्रम त्यांनी राबवला आहे. असं त्यांचे पुढचे वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देत आहे.
न्यू टिंबर एरिया सांगली येथे स्थापन झालेली संभाजी युथ फाउंडेशन सांगली याच्यातर्फे मी व माझा किन्नर मंगलमुखी किन्नर समाज हा तुमचा कोठ्या कोठारीचा आभारी आहे. तुम्ही आज मला किन्नर किंवा किन्नर समाजासाठी आज मला ह्या 15 ऑगस्ट निमित्त झेंडा फडकवण्याची दोरी माझ्या हातात दिली. तसेच तुम्ही माझ्या प्रत्येक सुखादुःखात साथ आहे आणि साथ देणार ही आज तुमच्याकडून माझी अपेक्षा आहे व माझ्या किन्नर समाजाची अपेक्षा आहे. बोलण्यासाठी तर भरपूर काय आहे, पण आता पावसाच्या निमित्तानं बोलता येत नाही. पण एवढं सांगते की आमच्या ज्या अडचणी किंवा आमचे जे समाजाने मन दुखवले ते तुम्ही समजून घ्यावे, हीच तुमच्याशी माझी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.